नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. महान तीन रत्नांना त्रिवार वंदन. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना स्मरण करून गुरुवर्यांना वंदन. सर्व सर्व श्रद्धा बुद्धिसंपन्न कारुणिक पुण्यवान उपासक उपासिका, आपण ऑफलाईन ऑनलाईनच्या माध्यमातून धम्मदेशना ऐकत आहात. धम्मश्रवण करणाऱ्या सभी श्रद्धा बुद्धिसंपन्न उपासक उपासिकांना आज एक वेगळा विषय आपण जाणत आहात. या विषयावर आपण हिंदीमधून चर्चा केलेली आहे, मराठीतूनही आपल्याला हे समजावं यासाठी हा विषय आपण जाणणार आहोत. तर तृष्णा काय आहे, तृष्णा किती प्रकारची असते आणि याचं जसं की आपण म्हणतो बा एकशे आठ प्रकारच्या तृष्णा, एकशे आठ प्रकारच्या तृष्णांची माळ असेल, एकशे आठ प्रकारचे मणी काय आहेत, तर हे एकशे आठ प्रकारच्या तृष्णा कुठं आहेत? आपल्या चित्तामध्ये आहेत, आपल्या याच पंचोपादान स्कंदामध्ये आहेत. पाच उपादान स्कंदाच्या बाबतीत आपण जे जाणलं होतं की नाही, दुःखाचं जे कारण आहे, भगवान बुद्ध चार आर्य सत्याचा उपदेश करतात. भगवंताचा सगळ्यात पहिला आणि खूप गांभीर्यपूर्वक मनुष्य जीवनासाठी लाभदायी असलेला उपदेश आहे धम्मचक्र प्रवर्तन सूत्र. धम्मचक्र प्रवर्तन सूत्रामध्ये दुःख आर्य सत्य आहे, दुःख समुदय आहे, दुःख निरोध, दुःख निरोध गामिनी पटिपदा आहे. या चार आर्य सत्यांचा अभ्यास करत असताना आपण हे जाणून घेतलं पाहिजे की जे दुःख आर्य सत्य आहे, तर दुःख काय आहे? जाती बी दुःखा, जरा बी दुःखा, व्याधी बी दुःखा, मरणम बी दुःखा, यं किंचिन लभते दुःखा, पियेही अपियोही दुःखो, यानी की जे प्रिय आहेत ते जर दूर गेले तर दुःख आहे, जे अप्रिय आहे जवळ आले तर दुःख आहे, मनासारखं नाही घडलं तर दुःख आहे. ह्या सगळ्या गोष्टी कुठं धरतात? या पाच स्कंदावर. रूप, संज्ञा, संस्कार, वेदना, विज्ञान. रूप पाहते, पाहिल्याच्या नंतर वेदना होते, वेदना मग ती चांगली असेल किंवा वाईट असेल. यानंतर जो एक क्षण आहे, एका क्षणामध्ये आता मी तुम्हाला बोलत आहे, ते बोलल्याच्या नंतर तुमचं बरोबर रूप म्हणल्याच्या नंतर तुम्हाला काहीतरी चित्र दिसतं, दिसल्याच्या नंतर ते चित्र डोळ्यांनी बघितलं तर हे डोळे शांत नाही राहत. डोळ्याची चेतना कोणाला मिळते? कानाला, मनाला, मेंदूला, है ना. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आता रूप पाहिलं, समजा ब्रेड आहे, <laughs> एखादी खाण्याची वस्तू आहे, ती पाहिल्याच्यानंतर तिचा स्वाद, तिचा रंग, तिचं सगळ्या गोष्टी एका क्षणात मनुष्य ओळखतो. तरी काय पाच उपादान. आणि हे जर मनासारखं आहे तर क्षणिक आनंद आहे, आणि मनासारखे नाही आहे तर दुःख आहे. मग भगवंतांनी म्हटलं आहे संकितेन पंच उपादान स्कंदा, सर्व काही मिळून हे पाच उपादान स्कंद दुःख आहे. आता दुःखाचं कारण जे भगवंतांनी सांगितलं ते तृष्णा आहे. तृष्णा सुत्ताचा जो तण्हा सुत्त आहे, तृष्णा म्हणजे तण्हा, तण्हा हा पाली शब्द आहे. तण्हा सूत्र खूप मोठ्या प्रमाणात आहेत त्रिपिटकामध्ये, जसं की सुत्तपिटकामध्ये जी विस्तारित स्वरूपामध्ये माहिती मिळते. दीघनिकाय असेल, मध्यम निकाय असेल, संयुक्त निकाय असेल, सोबतच खुद्दक निकायामध्ये पण खूप सारी माहिती मिळते. यामधील जे संयुक्त निकाय आहे, आपण आज विषय ज्या विषयी चर्चा करणार आहोत तो म्हणजे संयुक्त निकाय. संयुक्त निकायामध्ये जे की भगवान बुद्धाने उपदेश दिलेला एसना वग्गा आहे. संयुक्त निकायामध्ये एसना वग्गा आहे आणि या एसना वग्गामध्ये एसना देशना आहे. एसना देशनामध्ये भगवान बुद्धाने सांगितलेले आहे की भिक्षुणो तृष्णा किती प्रकारच्या आहेत, तर तीन प्रकारच्या तृष्णा सगळ्यांना माहिती, कामतन्ना, भवतन्ना, विभवतन्ना, या तीन तृष्णा आहेत. मग एकशे आठ कुठून आल्या? आपल्याला तर मूळ तीनच माहीत आहे, तर एकशे आठ कुठून आल्या? तर ह्या एकशे आठ तृष्णा कशा प्रकारे होतात तर ह्या आपण विस्तारित जाणू. कामतृष्णा म्हणजे काम, कामवासना. कामवासना म्हणजे प्रत्येक लोकांना असं वाटते कामवासना म्हणजे भाई आई जे काही कामभोग आहे किंवा संसारी जीवनाचा एक काम आहे, स्त्रीला पुरुषाच्या प्रती असलेली आसक्ती आहे, एवढ्यापुरतं मर्यादित नाही. एका स्त्रीला पुरुषाप्रती किंवा पुरुषाला स्त्रीच्या प्रती आसक्ती असणे हे कामवासनेमध्ये मोडल्या जाते, पण एवढ्यापुरती मर्यादित हे कामवासना नाही. तर कामवासना प्रत्येक कामाविषयी, काम म्हणजे कामना करणे, भोगण्याची इच्छा असणे, भोगण्याची इच्छा ना, मग ते तुमची खाण्याची वस्तू असेल, तुमची आवडीची वस्तू असेल, तुमची ना आवडीची वस्तू असेल, जर आवडीची नसली तर आपण किती व्याकुळ होतो, नको, हे पण एक काम आहे. जर आवडीची चीज नसेल तर आपण त्याच्याकडे जातच नाही, ती आपण टाळण्याचा प्रयत्न करतो. आणि आवडीची असेल तर त्याच्यासाठी किती व्याकुळ होतो, दोन्ही गोष्टीसाठी व्याकुळ असतो. जर आवडीची आहे तरी पण ती कधी मिळते कधी नाही, कधी भेटते कधी नाही. आता देशना ऐकायची असेल तर याची कधी देशना सांगतात कधी नाही, नाश्ता झाला वा नाश्ता झाला की चला आशीर्वाद झाला म्हणजे जावं लागते ना. तर ह्या गोष्टी ज्या आहेत तर ही व्याकुळता आहे, ही प्रत्येकामध्ये स्वाभाविक आहे. तर म्हणाल मग अरे जे आम्ही काही गलत आहो का? नाही, आपण गलत नाही, हा मनुष्याचा स्वभाव आहे. परंतु मनुष्याने या कामतृष्णेला जाणलं पाहिजे, कारण की इच्छा, तृष्णेचा साधा साधा अर्थ आहे आपल्या भाषेत सांगायचं म्हणजे इच्छा, इच्छापूर्ती नाही झाली की दुःख आहे. प्रत्येकाला वाटते मनाची इच्छापूर्ती व्हावी, मात्र सगळ्याच इच्छांची पूर्ती होईल असं नाही. तर ही जी कामतृष्णा आहे ती म्हणजे कुठल्याही गोष्टीबद्दल कामुकता असणे, कामुकता बाळगणे हे काय आहे तर दुःख एक तृष्णा आहे, इच्छा आहे कुठल्याही गोष्टीची. यानी की जे काही तुमची खाण्याची चीज असेल, तुम्ही डोळ्याने पाहिलेली वस्तू, ती पाहिल्याच्यानंतर तुम्हाला आवडली, तुम्हाला घेण्याची इच्छा होती की नाही, हे कामुकता आहे. याच्यामध्ये अतिशयोक्ती करणे हे खूप भयानक आहे. मात्र अतिशयोक्ती न करता जर आपण जीवन जगलं तर आपल्यासाठी लाभदायी आहे. त्यानंतर आहे की जी कामतृष्णा म्हणजे पाच उपादान स्कंधाद्वारे रूप, संज्ञा, संस्कार, वेदना आणि विज्ञान याच्याद्वारे आपल्याला त्याचा बोध होतो. ही आवडीची आहे, ही नावडीची आहे आणि यामध्ये आपण कामुक होतो, म्हणजे पूर्ण रमून जातो. चांगली असली तरी बी आणि वाईट असली तरी बी. वाईट असली तर मग माझ्याजवळच का आली ही वस्तू, मला तर नाही पाहिजे, मी का घेतली, ह्या सगळ्या गोष्टी. तर ह्या गोष्टीला कसं जाणलं पाहिजे, ते हे आपल्यासाठी हानिकारक आहे. याच्यामुळे आपल्याला दुःख होते आणि जे दुःख होते ते आपण करत नाही. आपल्याला माहिती आहे चटका लागते तर आपण चटक्यापासून सावध राहतो की नाही. उन्हापासून, त्याच्यानंतर थंडीपासून, वाऱ्यापासून, पावसापासून आपली स्वतःची सुरक्षा करतो. तशाच प्रकारे ही भयानक अग्नी आहे ती म्हणजे कामुकता, इच्छा. खूप काही गोष्टीची इच्छा असणे, तर ही इच्छा आपल्या इच्छा मर्यादित असाव्या, अल्प असाव्या. मनुष्याने जीवन स्वच्छंदी वागावं, असे नाही की मग भगवंतांनी सगळ्या इच्छा मारायला सांगितलं तर मग काहीच नाही करायचं, असं पण नाही. मात्र या सगळ्या गोष्टी करत असताना सजगतेने वागायचं, कुठल्याही प्रकारचा गुन्हा न करता वागायचं. म्हणजे आपण काय आहो तर आपण सुखी जीवन जगणारे सद्धम्माचे धारक आहोत, सदार सदाचारण करणारे आपण भगवंताचे शिष्य आहोत, भगवंताचे खरे उपासक उपासिका आहोत. त्यानंतर आहे भवतृष्णा. भवतृष्णा म्हणजे या भवातून त्या भवात आम्हाला देवलोकामध्ये जायचं आर्यजी, मग कसं असते तुषित देवलोक, कसं असते ब्रह्मदेवलोक, कशाचं असतं असतं तावतेज देवलोक, जसे एकतीस प्रकारचे देवताभूमी सांगितल्या जातात. मग आम्हाला हे करून ब्रह्मदेवलोकामध्ये उत्पन्न व्हायचं, उपोसथ पालन करून या भवामध्ये जायचं, त्या भवामध्ये जायचं. तर ही भवाभवांतराची जी इच्छा असते, खूप साऱ्या लोकांची इच्छा असते की काय आहे देवता भूमी, का आम्ही तिथं जन्म घेऊ शकतो. जसं याजी सांगतात बा अर्ध उपोसथ पालन केलं तर मग त्या व्यक्तीला ब्रह्मदेव लोकामध्ये, चांगल्या तुषित देव लोकामध्ये जन्म मिळाला, मग आम्हाला मिळेल का? आणि मग मिळेल तर आम्ही काय केलं पाहिजे आर्याजी, त्याच्यासाठी मग आम्ही इतकं पालन करतो, मग याचा काही परिणाम. ह्या सगळ्या गोष्टीची चिंता करणं म्हणजे बी काय तृष्णा, इच्छा आहे ना शेवटी. आणि इच्छा काय करते तर माणसाला दुःखाकडे वाहून नेते. या इच्छेपासून स्वतःला अलिप्त ठेवणे. आता याच्यानंतर येते ती म्हणजे विभव तृष्णा. हे म्हणजे पुरी प्रकारे उच्छेद आहे की ना चांगलं आहे ना वाईट आहे, ना पाप आहे ना पुण्य आहे, काहीच नाही, ना भवाची ना भवांतराची भावना आहे, कुठंच काहीच नाही, ना देव आहे ना धर्म आहे ना काही आहे ना काहीच आहे. अशा प्रकारची भावना करतात, काही नाही इथं खाऊ पिऊ मज करू, अशा प्रकारची इच्छा करणारे लोक विभव तृष्णेमध्ये जातात, जिथे काही जन्मही नाही आणि मरणही नाही. जे काय करायचं ते करून घ्या, काही बी केलं तर काहीच होत नाही, माफ आहे सगळं, असं नाही. आपल्या कर्माचे आपण सर्वजण काय आहोत तर दाया का दायत आहोत. आपल्या कर्माचा वारसा आपल्यासोबत राहणार आहे. आपलं काही नसेल तर पुण्यकर्म तुमची कधी साथ सोडत नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये पुण्याचा संचय असणे, त्याला धारण करणे आणि सीमित गोष्टीमध्ये कुठलीही गोष्ट लिमिटेड जर असली तर ती खाण्याची मजा येते. एखादी वस्तू आवडीची असू द्या, है ना. आवडीची वस्तू जर तुम्ही म्हणले की मला खायची आहे, तर पण किती पण खाऊ शकतो का आपण? नाही खाऊ शकत. जेवढी सीमा आहे तेवढीच खाणार. ते बार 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 तेच ते खाल्लं. आम्हाला इत-, याच्यामध्ये अर्थशास्त्रामध्ये मागणीचा नियम होता है ना. मागणीच्या नियमामध्ये जसं, अ, एक उपभोगितेचा नियम होता, मागणीचा आणि उपभोगितेचा. किंवा कुठलीही गोष्ट असेल, अ, तर उपभोगिता कशी आहे, तर उपभोग्य वस्तू कितीही प्रिय असली, आवडणारं गाणं कितीही प्रिय असलं तरी ते गाणं रोज रोज ऐकल्याच्या नंतर त्याचा कंटाळा येतोच. खाणारी चीज पण रोज रोज खाल्ल्याच्या नंतर तिचा कंटाळा येतो. हे माणसाचा स्वभाव आहे. मग ह्या गोष्टीचं सत्य आपण जाणलं पाहिजे. तर कुठलीही गोष्ट आहे तर ती काय असावी, एका मर्यादेपर्यंत आपण जीवनयापन करावं. यासाठी आपलं जीवनयापन करण्यासाठी, हे तर जाणण्यासाठी आपल्याला मनुष्याचा जन्म मिळाला. आणि मनुष्याचा जन्म मिळून जर आपण ह्या गोष्टी करत नसू तर मग आपल्या जीवनाला काही अर्थ नाही. तर ही आहे कामतृष्णा, भवतृष्णा आणि विभव तृष्णा. या तृष्णांना जाणून या तृष्णांना नष्ट करण्यासाठी, जो तृष्णांना नष्ट करतो तो जीवनामध्ये दुःखमुक्त होतो आणि निब्बाणाचा साक्षीदार ना निब्बाणाचा वारसदार होतो. आपल्या इच्छाच काय आहेत तर आपल्या जीवनामध्ये दुःख निर्माण करणाऱ्या आहेत. इच्छा पुरी झाली नाही तर दुःख आहे, इच्छा पुरी झाली तर सुख आहे. आणि हर एक वेळी इच्छा पूर्ण होत नाही. आपण जे पुण्य करतो त्या पुण्याचं वारंवार स्मरण करा की मी अशा प्रकारे शील पालन केलं, मी अशा प्रकारे दान दिलं, मी अशा प्रकारे जीवनामध्ये संघाची सेवा केली. आणि हेच पुण्य तुमच्या जीवनाची सगळ्यात मोठी शिदोरी आहे. याला सोबत घेऊन आपलं जीवनयापन करा आणि स्वतःचं मंगल करून दुसऱ्यांचं मंगल कल्याणही साधा. असे सर्वांच्या प्रती मंगलमैत्री करते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयावर चर्चा करताना.